सोमवार, 9 जून 2025. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूच्या खुर्साजवळ त्याची आई, त्याची मावशी, क्लोपाची पत्नी मरिया आणि मरिया मॅगदलिया या उभ्या होत्या. मग येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर त्याची प्रीती होती त्याला जवळ उभे राहिलेले पाहून आईला म्हटले, "बाई, पहा, हा तुझा मुलगा." मग त्याने त्या शिष्याला म्हटले, "पहा, ही तुझी आई." आणि त्या वेळेपासून त्या शिष्याने तिला आपल्या घरी ठेवून घेतले. यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून "मला तहान लागली आहे" असे म्हटले. तेथे आंब भरून ठेवलेले एक भांडे होते. म्हणून त्यांनी आंब भरलेला स्पंज एजोब झाडाच्या काठीवर बसवून त्याच्या तोंडाला लावला. येशूने आंब घेतल्यानंतर "पूर्ण झाले आहे" असे म्हटले आणि मस्तक लववून आपला आत्मा समर्पण केला. तो तयारीचा दिवस होता, म्हणून शब्बाथ दिवशी शरीर खुर्सावर राहू नयेत म्हणून त्याचे पाय मोडावेत आणि त्यांना घेऊन जावे अशी यहुद्यांनी पिलाताला विनंती केली. मग शिपायांनी येऊन त्याच्याबरोबर खुर्सावर खिळलेल्या पहिल्याचे व दुसऱ्याचे पाय मोडले. परंतु येशूजवळ आल्यावर तो मरून गेला आहे असे पाहून त्यांनी त्याचे पाय मोडले नाहीत. तरी शिपायांतील एकाने त्याच्या कुशीत भाला भोसकला आणि लगेच रक्त व पाणी बाहेर निघाले. चिंतन. आजची शास्त्रवचने ही मनुष्याच्या देवासोबतच्या नातेसंबंधाबद्दल आणि तारणाऱ्याच्या इतिहासात पवित्र मरियेची महत्त्वाची भूमिका याविषयी आपल्याला एक सलोख दृष्टिकोन देतात. बऱ्या वाईटाचे ज्ञान व त्यानुसार आचरण हे आपल्या उद्धाराचे रहस्य आहेत. तथापि दुर्दैवाने पापात पडून मनुष्याचे पतन झाले. तरीही देव सर्पासोबतच्या वादात अंती स्त्री व तिची संतती यांचा विजय होईल असे भाकीत करतो. यालाच आपल्या तारणाचे व मुक्तीचे पूर्वभाकीत म्हणून ओळखले जाते. अशा प्रकारे जगात सत्य व असत्य प्रवृत्तीच्या द्वैतात अंतिमतः सत्याचा विजय होईल यावर शिक्कामोर्तब करून सन्मार्गाने चालणाऱ्यांना दिलासा देतो. शुभवर्तमानात वधस्तंभावर खिळलेले ख्रिस्त त्याच्या प्रिय शिष्याला त्याची आई म्हणजे पवित्र मरिया हवाली करतो.
त्याच्या या कृतीद्वारे येशू ख्रिस्त सभेवरील प्रेम व पवित्र मरियेविषयी खात्री व ख्रिस्त सभेतील तिची भूमिका व जबाबदारी या बाबी अधोरेखित होतात. त्याचबरोबर त्याच्या कुशीत वाहणारे रक्त व पाण्याने त्याने स्थापिलेले ख्रिस्त सभेला सत्याने, पाण्याने शुद्धीकरण व रक्ताने नवजीवन आश्वासन मिळते. प्रेषितांची कृत्ये या पुस्तकातील घेतलेल्या आजच्या पर्यायी उतार्यात प्रभूच्या स्वर्गारोहणानंतर सुवार्ताची ख्रिस्ती समुदायाचा पवित्र मरियेचा प्रमुख उपस्थिती प्रार्थनेसाठी एकत्र जमल्याचा उल्लेख आहे. यातून पवित्र मरियेची कठीण काळात तिच्या सर्व लेकरांना एकत्र ठेवण्यातील तिची मातृकाळजी आपल्याला लक्षात येते. त्याचबरोबर ख्रिस्त सभेच्या ऐक्यासाठी, आध्यात्मिक उन्नतीसाठी पवित्र मरियेची उपस्थिती व भूमिका किती महत्त्वाची आहे हे कळून चुकते. अशा प्रकारे पवित्र मरिया ख्रिस्ताने स्थापिलेल्या चर्चमध्ये कुणालाही पोरके न ठेवता सर्वांना ख्रिस्ताठायी एकत्र ठेवून तिच्या उत्कट श्रद्धेचे, भक्तीचे, सेवेचे व मातृतुल्य काळजीचे दर्शन घडवते. आज ख्रिस्त सभा त्याच पवित्र मरियेचा ख्रिस्त सभेची माता म्हणून यथोचित गौरव करीत असताना आपणही तिच्या सानिध्यात तिच्या जीवन उदाहरणाद्वारे ख्रिस्त सभेचे आदर्श सदस्य होण्यासाठी झटून या. तसेच मरियाप्रमाणे आपणही ख्रिस्ताने स्थापिलेल्या ख्रिस्त सभेची काळजी घेण्यासाठी नेहमी तत्पर राहून उत्साहाने पुढे येऊया.